व्ह्यूचा फर्स्ट डे इथं इथं नाही का, आज आहे स्कूलचा व्ह्यूचा फर्स्ट डे. तर बघा आता युनिफॉर्म घ्यायचा आहे आम्हाला. मला जाता जाता अगोदर व्ह्यूला मी स्कूलमध्ये सोडते, नंतर त्याचे बुक्स पण आज कलेक्ट करायचे. तर व्ह्यूचे आज बुक्स पण घेणार आहे. तर आज त्यामुळे त्याला युनिफॉर्म नाही आहे, आज पहिला दिवस आहे, त्यामुळे चालते एक दिवस, काही प्रॉब्लेम नाही. तर आता तिकून याच्या वेळेस व्ह्यूला आधी स्कूलमध्ये सोडते, नंतर त्याचा युनिफॉर्म आणायला जाते. आणि व्ह्यू स्कूलमध्ये जाण्यासाठी एक्सायटेड आहे, है ना व्ह्यू?
हा.
रडशील नाही ना?
हा.
हा रडशील?
हा. नाही.
<laughs>
बनवलं काही नाही.
आणि टिफिन फिनिश करा, रडायचं नाही बिलकुल. तर best of luck View.
Thank you.
Okay, व्ह्यूला मी घेऊन जाते स्कूलमध्ये, सोडवते ना व्ह्यू. आणि व्ह्यूचे फुगा फ्रेंड्स, मी आता जस्ट आलेली आहे स्कूलमधनं आणि व्ह्यूला सोडून दिलं स्कूलमधनं. मिळणार नाही बुक्स, कारण की थर्सडेला सांगितलेले आहे की बुक्स मिळणार म्हणून. तर मग मी परत आली रिटर्न, कारण की आज बुक्स घ्यायचे होते, म्हटलं बुक्स घेऊन घेऊया आज. तर काही मिळाले नाही, आता थर्सडेला मिळणार आहेत. आणि त्याचे युनिफॉर्म पण घ्यायला जाणार होते, पण मग म्हटलं व्ह्यू सोबत, व्ह्यू स्कूलमध्ये आहे आणि व्ह्यूला जर सोबत नेलं तर बरं पडेल, कारण की त्याचा जो युनिफॉर्म आहे त्याच्या व्यवस्थित त्याच्या मापाचाच लागेल ना, तर त्यामुळे मग त्यालाच घेऊन जायचं म्हटलं. मग मी परत विचार केला की म्हटलं जाऊ द्या, संध्याकाळीच घेऊन येऊ येऊया, संध्याकाळीच आणूया युनिफॉर्म, म्हणजे व्ह्यू जर सोबत असला तर बरं पडेल, त्याच्या मापाचा व्यवस्थित आणि परफेक्ट मिळेल युनिफॉर्म. तर चला आता तो गेलेला आहे स्कूलमध्ये, आता जस्ट मी आलेली आहे घरी. आता खूप भूक लागलेली आहे, तर अगोदर पोटोबा करून घेते, मस्त जेवण करून घेते, नंतर तुम्हाला भेटते. तर आज जेवणामध्ये आहे डाळ आणि भात. तर हे बघा, हे मस्त डाळ भाजी केली बनवली मी आणि मस्त भात फेवरेट आहे माझा, मला आवडतो डाळ भाजी आणि भात. तर हे बघा आजचं जेवण आहे डाळ भाजी आणि भात. तर या तुम्ही पण जेवायला. मस्त छान झाली डाळ भाजी. तर बघा फ्रेंड्स, आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, कामं वगैरे सगळं झालेले आहे दुपारचे. आणि व्ह्यूला पण मी स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. त्यानंतर जेवण वगैरे केलं निवांत, बाकीचे कामं करून घेतले. तर आता आता म्हटलं चला मी आठवड्याचं जे माझं स्किन केअर असते, म्हणजे ते स्क्रबिंग वगैरे क्लीनअप वगैरे करत असते मी आठवड्यातून एकदा. तर म्हटलं करून घेऊया, आता वेळ आहे तर. तर सारखं मुलांना बाहेर ने आण करून करून खूप टॅनिंग झालेलं आहे माझ्या स्किनवरती, बघू शकता. तर आता मी करणार आहे स्किन केअर. तर माझ्या चॅनलवरती मी ऑलरेडी क्लीनअपचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, शेअर केलेला आहे तुमच्यासाठी तुमच्यासोबत. तर मी त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, तुम्ही ते नक्की बघा व्हिडिओ. तर आता मी पटकन क्लीनअप करून घेते, तरी म्हणजे दहा प पंधरा वीस मिनिट तरी लागणार आहेत. तर चला पटापट मी क्लीनअप करते. तर त्यासाठी अगोदर मी क्लिन्झिंग करणार आहे. हे बघा इथं मी क्लिन्झिंग घेणार घेतलेलं आहे थोडं हातावर. आता मी व्यवस्थित असं क्लीन करून घेणार आहे. माझं माझी जी माझा जो चेहरा आहे, फेस आहे, व्यवस्थित असं क्लीन करून घेणार आहे. आणि डीपमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल क्लीनअपचा तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर बघू शकता तुम्ही, मी आता क्लिन्झिंग केलेलं आहे आणि चेहरा पण माझा फेस मी माझा क्लीन केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही लगेच थोडासा इफेक्ट जाणवतो आणि आठवड्यातून एकदा तरी आपण क्लीनअप करणं खूप गरजेचं असतं. तर आता मी थोडंसं हातावर घेतलेलं आहे स्क्रब, ही कॉफीचा स्क्रब आहे. आता मी स्क्रबिंग करून घेते. आपल्याला एकदम हलक्या हलक्या हाताने स्क्रबिंग करून घ्यायची आहे. थोडंसंच प्रोडक्ट घ्यायचं आहे, थोडंच घ्यायचं आहे प्रोडक्ट, जास्त नाही घ्यायचं आहे. आणि कोणाकोणाची सेन्सिटिव्ह स्किन असते त्यामुळे एकदम हळूवार हलक्या हाताने आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे. तर चला आता मी दोन तीन मिनटं व्यवस्थित अशी स्क्रबिंग करून घेते. तर बघू शकता माझं स्क्रबिंग पण झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे स्टीम करायची. तर माझ्या स्किनला ना एवढी स्टीमची गरज नाही आहे, कारण की माझे जास्त काही ब्लॅकहेड्स वगैरे नाही आहेत, तर त्या त्याच्यामुळे मी स्टीम घेणं हे स्किप करणार आहे. थोडेफार ब्लॅकहेड्स आहेत इथं नोजवरती, तर मी आता ते काढून घेणार आहे. आपण क्लिन्झिंग केलेलं आहे, स्क्रबिंग पण झालेली आहे. तर आता जे आहे आपण या पिनीच्या मदतीने आपले जे नोजवरचे व्हाईट्स ब्लॅकहेड्स जे असतात ते आपण रिमूव्ह करू शकतो. तर चला मी पट तर आहेत बऱ्यापैकी, बघू शकता तुम्ही तुम्हाला. तर बघू शकता आता मी ब्लॅकहेड्स वगैरे काढलेले आहेत, जास्त नव्हते, फक्त नोजवरती होते माझ्या, तर मी रिमूव्ह केलेले आहेत. तर आता मी फेस पॅक अप्लाय करते.
तर त्यानंतर मी जेल लावलेला आहे आणि थोडी पाच दोन तीन मिनटं मी मसाज करून घेत आहे. तर हे जी स्टेप आहे तुम्ही स्किप पण करू शकता, पण जेल लावल्याने जास्त चांगला इफेक्ट येतो. तर बघू शकता मस्त आपल्या चेहऱ्याची मसाज पण होऊन जाते. तर अशा पद्धतीनं मी छान अशी दोन तीन मिनटं मसाज करून घेतली जेल लावल्यानंतर. त्यानंतर मग मी फेस पॅक अप्लाय केला आहे. हे बघा, त्यानंतर मग मी फेस पॅक अप्लाय केला आणि पंधरा मिनटं फेस पॅक सुकू दिला आणि त्यानंतर मग वॉश करून घेतलं.
तर बघू शकता आता मी फेस पॅक लावलेला आहे. आता पंधरा मिनटं मी असंच ठेवणार आहे, नंतर मग वॉश करून घेणार आहे. तर चला मग तर चला आता माझा फेस पॅक जो आहे तो सुकलेला आहे, आता मी वॉश करून येते.
तर बघू शकता छान असं माझं क्लीनअप मस्त झालेलं आहे. आता मी वॉश पण केलेला आहे फेस. तर बघू शकता लगेच एकदम म्हणजे क्लीनअप जरी केलं ना तरी आपल्या स्किनवरती लगे लगेच इफेक्ट जाणवतो. आणि आता मुलांना सारखं स्कूलमध्ये सोड ने आण करावं लागतं, त्या त्यामुळे ना स्किनवरती खूप सारं टॅनिंग झालं होतं. तर बरेच दिवस झाले मी क्लीनअप केलं नव्हतं, पण चला म्हटलं आता आज करूया. तर तीन स्टेपमध्ये क्लीनअप केलेलं आहे आणि खूप छान असं झालेलं आहे, एकदम भारी क्लीनअप झालेलं आहे माझं. तर ॲब्रो पण मला करायचे आहे, तर ॲब्रो पण मी घरीच करत असते. तर ॲब्रोचा मी व्हिडिओ टाकणार आहे की मी घरच्या घरी ॲब्रो कशी करत असते ते. तर चला आता व्यवस्थित क्लीन करून घेते. पिंपलचे स्कार्स आहेत बघू शकता तुम्ही, खूप सारे आणि जास्त प्रमाणात म्हणजे माझ्या स्किनवर. माझं क्लीनअप आता लावते टोनर आणि नेहमीप्रमाणे आपलं टोनर आणि सनस्क्रीन. हे आहे माझं टोनर, माझं फेवरेट बायोटेकचं टोनर आहे ते क्युक्युंबर टोनर, माझा ऑल टाईम फेवरेट आहे हे टोनर. थोडंसं हातावर घ्यायचं आणि दोन मिनटं असं टॅप टॅप करायचं, म्हणजे स्किनमध्ये जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत टॅप टॅप करून घ्यायचं. आणि सनस्क्रीन हे पण माझं ऑल टाईम फेवरेट आहे. तर हे बघा छान माझं क्लीनअप झालेलं आहे आणि एकदम फ्रेश फील होत आहे, एकदम भारी. तुम्ही पण असंच आठवड्यातून एकदा तरी घरच्या घरी क्लीनअप नक्की करा, कारण की ते आपल्या स्किनसाठी खूप गरजेचं असते. आणि याचा जो डिटेल्स व्हिडिओ आहे मी त्याची जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, नक्की बघा. तर चला, आणि हे बघा माझ्या स्किनवर ना खूप सारे स्कार्स आहेत, बघू शकता तुम्ही, खूप मोठे मोठे स्कार्स आहेत पिंपलचे. तरुणपणामध्ये केलेली चूक आहे ती, कारण की खूप भयानक त्याचे साईड इफेक्ट झालेले आहेत. तर कारण की मोठे मोठे असे पिंपल झाले होते माझ्या स्किनवरती. मी टीनेजरमध्ये होते तेव्हा माझ्या स्किनवरती मोठे मोठे असे पिंपल झाले होते आणि ते ना मी खूप मोठी मी चूक केली आणि ते मी हातानं असे दाबून दाबून फोडले, त्यामुळे माझ्या पूर्ण चेहऱ्यावर ना खूप सारे मोठे मोठे असे स्कार्स आहेत पिंपलचे. पण आता तरी बऱ्यापैकी आहे ठीक, पण तरी खूप आहेत, भरपूर आहेत असे एकदम खड्डे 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 आहेत. जास्त करून इथं आणि इथंच आहेत, तर कपाळावर पण नाही आहेत आणि इथं पण नाही आहेत, पण इथं आणि इथं जास्त आहेत, भरपूर जास्त प्रमाणात आहेत. तर आता मी रेग्युलर स्किन केअर करते, त्यामुळे थोडंफार त्याचं जे प्रमाण आहे ते कमी होत आहे. त्यामुळे स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. तर माझ्या अशा एका चुकीमुळे खूप सारे साईड इफेक्ट झालेले आहेत माझ्या चेहऱ्यावरती. पण जेव्हा आपण तेव्हा आपल्याला त्या गोष्टीची माहिती नसते म्हणून आपण ते करून बसतो, नंतर मग त्याचे साईड इफेक्ट जाणवतात. पण पण तुम्ही तुमच्या जर स्किनवरती फोड पिंपल्स वगैरे असतील तर ते न कधीही फोडू नका, त्याला चुकूनही असं हाताने फोडू नका, कारण की नंतर त्याचे स्कार्स तयार होतात आणि मग ते चेहऱ्यावर खूप विचित्र दिसतात. तर अशा प्रकारे माझ्या पण चेहऱ्यावर खूप सारे स्कार्स आहेत पिंपलचे, तरी असो आता बऱ्यापैकी ते कव्हर होत आहेत, कारण की मी माझं जे स्किन केअर आहे ते डेली करत असते, आठवड्यातून एकदा मी क्लीनअप नक्की करते. तर ठीक आहे, अशा प्रकारे होतं माझं रुटीन म्हणजे माझी स्किन केअर आठवड्यातून एकदाचं. पाच वाजलेले आहेत, तर त्याचं स्कूल साडेपाचला सुटते, तर नंतर मी त्याला घ्यायला जाणार आहे. तर चला. आला विहू.
तुला माहिती आहे का?
काय?
ते ना पहिले आम्ही ऍडमिशन केलं होतं ना माझं, एक पोरगा त्याला काहीच नाही आलं, त्याला टाकलं हा शाळेत.
हा हा हम्म हम्म कुठल्या मुलाला?
हा आम- मला ऍडमिशन करायला नेलं होतं तेव्हा.
हम्म हम्म हो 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 आला का मग तो?
हा.
हे पप्पा पण आले.
मी काहीच नाही धरलं, काहीच नाही धरलं टीचरनी.
हे हे करा बरं. हो का?
हा.
निघालोय घरी. व्ह्यू आलाय आता
शाळेत शाळेत पाऊस आल्यावर
शाळेत पाऊस आला रेनकोट घेऊ ना तुला.
हा रेनकोट,
रेनकोट घ्यायची का छत्री घ्यायची? हा
हा छत्री. बघ
छत्री. तर हे बघा आता आम्ही आलोय घरी. हे फर्स्ट डे कसा गेला?
छान गेला.
छान गेला, मस्त. हा पाणी पिऊ. आमचा व्ह्यू आज स्कूलमध्ये रडला नाही, काहीच नाही, फर्स्ट डे असून सुद्धा, है ना व्ह्यू?
हम्म.
कारण की मला तर वाटलं रडणारच आहे, कारण की जेव्हा मी त्याला nurse nursery sorry U K जीमध्ये टाकलं होतं ॲडमिशन, एल के जीला ॲडमिशन घेतलं होतं पहिल्या वर्षी, तेव्हा व्ह्यू खूप रडायचा आहे ना व्ह्यू? <laughs> भयंकर म्हणजे भयंकर. एक दीड महिना व्ह्यू कंपल्सरी एकदम कंटिन्यू एक महिना व्ह्यू रडत होता रोज. पण आता फर्स्टमध्ये पहिला दिवस होता तरी पण काहीच रडला नाही आमचा व्ह्यू. गुड बॉय आहे सोनू सोनू मस्त स्कूलमध्ये गेला. त्याला आम्ही मिस्टर आले घरी, मग त्यानंतर आम्ही व्ह्यूला पिकअप केलं स्कूलमधनं स्कूलमधनं पिकअप केलं आणि तसंच मग आम्ही सरळ त्याला युनिफॉर्म आणायला गेलो. तर बॅग्स तर आज काही मिळाले, सॉरी पुस्तक तर आज काही मिळाले नाही, उद्या बरोबर मिळून जातील पुस्तक. तर मग आज त्याला मी एक बुक दिलं होतं फक्त. आणि हे बघा विहूची बॅग्स आणली,
काय
विहूच्या स्कूलची बॅग आणलेली आहे आणि याच्यामध्ये टिफिन बॅग आहे, परत विहूचा युनिफॉर्म पण आणलेला आहे आणि शूज पण आणलेले आहेत.
आहे?
सगळं काही घेऊन आलो. तर हे बघा विहूचे शूज छान आहेत मस्त. विहूचे शूज शूज विहूचे शूज शूज पण आणले. आणि ही आहे टिफिन बॅग छान मस्त आणि युनिफॉर्म.
हे आहे पॅन्ट युनिफॉर्मची आणि हा याच्यामध्ये टी शर्ट पण आहे. तर हे बघा, हे आहे पॅन्ट आणि शर्ट व्ह्यूचं. तर सगळं युनिफॉर्म वगैरे बॅग्स वगैरे सगळं आता घेऊन आलो आहो. तर उद्या मस्त व्ह्यू जाणार आहे युनिफॉर्म घालून, है ना व्ह्यू? मस्त बॅग वगैरे सगळं घेऊन जाणार आहे व्ह्यू. तर चला आता व्ह्यूचं झालंय आणि व्ह्यूचे बुक्स राहिलेत मिळायचे, तर बुक्स घ्यायचे राहिलेत, कारण की आज मी गेले होते स्कूलमध्ये घ्यायला. ते स्कूलमध्ये मिळतात, म्हणजे आपल्याला पैसे पे करावं लागतात. आणि मग पण आज तिथे नव्हते अवेलेबल, ते म्हणले की थर्सडेला या तुम्ही, थर्सडेला मिळणार आहे. तर बघू आता दोन दिवसांनी व्ह्यूला बुक्स पण मिळतील नाही का व्ह्यू? तर चला मग आता फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आज व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. You bye कर.
बाय.